Master SK Classes या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आज आपण शिकणार आहोत दिलेल्या संख्येपुढील समसंख्या शोधणे. 48च्या पुढील 27वी समसंख्या कोणती, हे जेव्हा आपल्याला काढायचं तेव्हा असं काढायचं, 48 अधिक 27 म्हणजे 27 गुणिले 2, हे 48, 27 दुनी अधिक 54, याची बेरीज 8 आणि 4 12 2, हातचाला 1 5 102 आलं. आता यानंतर दिलेल्या उत्तर पुढचं सोडवा तुम्ही, सोडवा. 108च्या पुढील 25वी समसंख्या कोणती?